ॐ गण गणपतये नमः. श्री गणेशाय नमः. जय जयाजी गणपती, मज द्यावी विपुलमती, करावया तुमची स्तुती, स्फूर्ती द्यावी मज अपार. तुझे नाम मंगलमूर्ती, तुझ इंद्रचंद्र ध्याती, विष्णू शंकर तुझ पूजिती, अवया ध्याती नित्यकाळी. तुझे नाम विनायक, गजवदना तू मंगलदायक, सकल विघ्ने कलिमलदाहक, नामस्मरणे भस्म होती. मी तव चरणांचा अंकित, तव चरणा माझी प्रणिपात, देवाधिदेवा तू एकदंत, परिसे विज्ञापना एक माझी. माझा लढीवाळा तुझ करणे, सर्वापरी तू मज सांभाळणे, संकटा माझी रक्षिणे, सर्व करणे तुझ स्वामी. गौरीपुत्रा तू गणपती, परिसावी सेवकांची विनंती, मी तुमचा चरणार्थी, रक्षिणे सर्वार्थीची स्वामिया. तूच माझा मायबाप, तूच माझा देवराय, तूच माझी करिशी सोय, अनाथनाथ गणपती. गजवदना श्री लंबोदरा, सिद्धिविनायका भालचंद्रा, हे रंभा शिवपुत्रा, विश्वेश्वरा अनाथ बंधू, भक्तकालका करी करुणा, वरदमूर्ती गजानना, परशुहस्ता सिंदूरवर्णा, विघ्ननाशका विश्वमूर्ती, विश्ववदना विघ्नेश्वरा, मंगलाधीशा परशुधरा, पापमोचना सर्वेश्वरा, दीनबंधू नमन माझे, नमन माझे विघ्नहर्ता, नमन माझे एकदंता, नमन माझे गिरिजासुता, तुझ स्वामिया नमन माझे. नाही आशा स्तुतीची, नाही आशा तव भक्तीची, सर्व प्रकारे तुझ्या दर्शनाची आशा म्हणे उपजली. मी केवळ मूढ अज्ञान, ज्ञानी तुझे सदाचरण, लंबोदरा मज देई दर्शन, कृपा करी जगदीशा. मतिमंद मी बालक, तूची सर्वाचा चालक, भक्तजनांचा पालक, गजमुखा तू होसी. मी दरिद्री अभागी स्वामी, चित्त जडावे तुझ्या नामी, अनन्य शरण तुझला मी, दर्शन देई कृपाळुवा. हे गणपती स्तोत्र जो करी पठण, त्यासी स्वामी देई अपारधन, विद्यासिद्धीचे अगाध ज्ञान, सिंदूरवदन देईल पै. त्यासी पिशाच भूतप्रेत न बाधिती कदा काळात. स्वामीची पूजा करोणी यथास्थित, स्तुती स्तोत्र हे जपावे, होईल सिद्धी क्षमास. हे जपता नव्हे कदा सत्यवार्थ, गणपती चरणी माथा दिवाकरे ठेविला. इति श्री गणपती स्तोत्रं संपूर्णं. श्री गजाननार्पणमस्तु. ॐ गण गणपते नमः.